पुस्तक परिचय. आपला आणि दुसऱ्याचा स्वभाव बदलण्यासाठी अंजली पेंडसे लिखित वर्तन - परिवर्तन या पुस्तकाचे प्रकाशन अनुश्री प्रकाशन यांनी केले आहे. उत्कृष्ट शब्दमांडणी तसेच अप्रतिम लेखनशैली असलेल्या आणि माझ्या मनात घर करून गेलेल्या ह्या पुस्तकाचा परिचय देण्यास मला मनापासून आनंद होत आहे. हे पुस्तक तुम्हाला तुमचे जीवन समरसून आणि रसपूर्ण जगण्यासाठी आमंत्रित करत आहे, असे लेखिका मनोगतामध्ये म्हणतात. या पुस्तकात वागण्याचे कित्येक प्रकार, पद्धती दिल्या आहेत. त्यामुळे वाचताना आपल्याला आपल्या वागण्याचे किंवा आपल्या घरच्या, आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींच्या आणि इतर लोकांच्या वागण्याचे प्रतिबिंब कुठेतरी नक्कीच दिसेल. व्यक्तिमत्व, प्रेम, आईपण, क्रोध, वडिलांशी नातं तसेच एकत्र जेवणाचे महत्त्व असे बरेच मुद्दे लेखिका या पुस्तकात मांडतात, जे आपले जीवन सकारात्मक बनवण्यासाठी हातभार लावतील. त्याच्याप्रमाणे नाही म्हणत नाही, विलंबाचा अवलंब नको, चटपटे आणि कुरकुरे, गाठ आहे मतलाबींशी, नवंते हवन, नाहीची नकार घंटा नको अशा प्रकारच्या मुद्द्यांद्वारे लेखिका माणसांचे वर्तन आणि त्यानंतर परिवर्तन सांगतात. नाती, नातेसंबंध, प्रेमाचा अर्थ आणि संवादाचे महत्त्व समजून घ्यायचे असेल तर एकदा नक्की वाचावे असे पुस्तक आहे. लेखिकेच्या वाचन, शिक्षण, अभ्यास आणि अनुभवासह त्यांच्या उत्कृष्ट आणि सर्जनशील लेखन कौशल्यामुळे हे पुस्तक एका वेगळ्याच उंचीवर पोहोचले आहे असे मला वाटते. रश्मी गायकवाड, लगड, लोणावळा.